कृष्ण हरी. बोलता येते सर्वांना? मराठी समजती सर्वांना? सर्वांना रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातला लातूरचा आवाज असा नाही. रामकृष्ण हरी. आत्ता थोडा वाटला, पण मराठी भाषेचा आवाज वाटला नाही, ज्या भाषेला अभिजात दर्जा आहे, जी तुमची आमची मातृभाषा आहे. रामकृष्ण हरी. हा पंढरपूरच्या पांडुरंगापर्यंत गेला हा आवाज. तुमच्या समोर बोलत असताना आनंद होण्याचे दोन कारण आहेत. एक की ज्या सरांचं आणि ज्या क्लासचं नाव ऐकून होतो तिथं बोलण्याची संधी मिळाली, पहिला आनंद. आणि दुसरा आनंद की ज्या माणसाच्या जीवनामुळं बऱ्याच जणाच्या लोखंडाचं सोनं झालं असं व्यक्तिमत्व परिसासारखं त्यांचा अमृत महोत्सव आहे. म्हणजे 75 वर्षाचा दीर्घ आयुष्याचा कालखंड भेटला आणि त्या कालखंडामध्ये स्वतःचं आयुष्य, स्वतःचं कुटुंब, स्वतःचं शहर नाही तर 13-13 साखर कारखाने म्हणजे हजारोच्या वर कुटुंब ज्यांच्याकडे आहे, जिल्हा बँक ज्यांच्याकडे आहे, शैक्षणिक संस्था ज्यांच्याकडे आहे, नव्हे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद ज्या कुटुंबामध्ये दोन दोन वेळेस आलं होतं तरी सुद्धा ज्यांच्याकडे बघितल्यावर लक्षात येतं की एकनाथ महाराजांची शांतता ज्या व्यक्तिमत्वामध्ये आहे ते व्यक्तिमत्व म्हणजे सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवानिमित्त बोलायला मिळतंय. हा एक माझ्या आनंदाचा दुसरा एक सगळ्यात मोठा योग आहे. आणि तो योग वारकरी प्रमुख आघाडीचे प्रमुख जे आहेत ॲडव्होकेट हरिभक्त परायण शरद देशमुख यांच्यामुळे आलेला आहे. आता मूळ तुम्हाला सांगायचं म्हणजे की मानवी जीवन जेव्हा सुरुवात झालं आणि आज आधुनिक कालखंडामध्ये म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर, वर्तमानपत्रामध्ये सगळीकडे एक बातमी बघत असाल की आपल्याकडं AI नावाची गोष्ट आलेली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला म्हणतो. असंच 10-15 वर्षापूर्वी रोबोट नावाची एक कन्सेप्ट डेव्हलप झाली होती, त्याच्यापूर्वी कम्प्युटर नावाची कन्सेप्ट डेव्हलप झाली होती. म्हणजे औद्योगिक क्रांती झाली किंवा आपल्याकडे अनेक क्रांत्या झाल्या. ह्या सगळ्या क्रांत्या कशासाठी झाल्या होत्या? मानवी जीवन सुसह्य करण्यासाठी झाल्या होत्या, मानवाची जागा घेण्यासाठी नाही. परत एकदा गांभीर्यानं लक्षात ठेवा, तुम्ही स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहात, म्हणजे तुम्ही सर्वजण पदवीधर आहात. लहान लेकरांच्या पुढे बोलणं वेगळं, वारकऱ्यांच्या समोर बोलणं वेगळं, पण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समोर स्पर्धा परीक्षा, नीतिशास्त्र या गोष्टीवर बोलणं खऱ्या अर्थानं तीच खरी मोठी नीती आहे. सर आता कुरुक्षेत्रावरचा संदर्भ देत होते. एकीकडे दुर्योधन होता, पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कर्ण सगळेच होते. दुसरीकडे ज्याचं हयात ढोरं राखण्यामध्ये गेली होती, जन्म तुरुंगामध्ये झाला होता, 5 जण वनवासामध्ये गेले होते, त्यांची एक बायकोचं वस्त्रहरण झालं होतं, ज्यांचा अभिमन्यू चक्रव्यूहात गुरफटून मारला गेला होता, त्यांच्या विजयाचा शिल्पकार बनणं साधी गोष्ट नाही. हातातलं सुदर्शन फिरवून त्यांनी निकाल बदलला नाही, दुर्योधनाशी तडजोड करून निकाल बदलला नाही. दुसरं एक उदाहरण देत होते देशमुख महाराज बोलताना की लंकेच्या रावणाची लंका सोन्याची होती, त्याचा अहंकार सुद्धा मोठा होता, पण लंका जाळणारा एक वानर होता. म्हणजे वानर काय करणार आहे असं लंकेत बसलेल्या रावणाला वाटलं होतं. साध्या माणसाला सुद्धा मामूली समजायचं नसतं. म्हणजे गुरं जरी राखले असले कृष्णानं तरी कुरुक्षेत्रावरचा निकाल फिरवला. आज तुम्ही आम्ही जी ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन फिरतो ती ज्ञानेश्वरी ज्या भगवद्गीतेची टीका आहे ती भगवद्गीता ज्यांच्या तोंडून निघाली आणि ज्यांच्यासाठी निघाली तेवढ्यापुरतं त्याचं थांबलं नाही, कारण आज सुद्धा त्याचं मूल्य आहे, म्हणजे ते काळाच्या पुढे आहे. म्हणून भगवद्गीता नीतीचा ग्रंथ म्हटला जातो, तत्वज्ञानाचा ग्रंथ म्हटला जातो. स्पर्धा परीक्षेमध्ये विषय का कमीत का तुम्हाला अभ्यास करायला, त्याच्यात पुन्हा भर नीतीशास्त्राची का टाकली असावी. एक कालची बातमी सांगतो तुम्हाला, खूप दूरची बातमी सांगणार नाही. पूजा खेडकर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कोण आहेत पूजा खेडकर? एक IAS अधिकारी होत्या. UPSC देशातली सर्वात अवघड परीक्षा, ज्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं म्हणजे एक प्रकारची बुद्धिमत्ता सिद्ध करणं आहे. त्या पूजा खेडकरनं UPSC ची सुद्धा दिशाभूल केली होती. मग कालच एक नांदेडची बातमी अशी आली होती की तिथल्या तहसीलदारांचं लग्न झालं होतं, 1.5-2 वर्ष झाले होते, मूल होत नाही म्हणून पत्नीला त्रास, आणि पत्नीला त्रास केला म्हणून पोलीस केस झाली. मला असं म्हणायचं आहे की प्रशासनामध्ये आल्यानंतर तुम्हाला कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था ह्याच्या पुढे जर तुम्हाला कामं करत असताना तुमचा मोह, लोभ, राग, क्रोध ह्या कुठल्याही गोष्टीवर तुम्हाला नियंत्रण ठेवता येत नाही. म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं प्रशासन चालवण्याला सिद्ध आहात का किंवा काय आहात, या सगळ्या गोष्टीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने विचार केला. येणारे अधिकारी अभ्यास करून यायलेत का यायलेत, कठीण परीक्षा पास होत आहेत का होत आहेत, पण पद भेटल्यानंतर त्या पदाचा गैरवापर करून किंवा बाहेरच्या दबावाला बळी पडून किंवा कुठल्या तर गोष्टीसाठी लालच, लोभ, मोह, माया जे काही म्हणताल त्या कुठल्या तर गोष्टीमध्ये ते चालले आणि प्रशासनाचा जो हेतू होता तो हेतू बाहेर राहिला आणि त्यांनी दुसरंच काहीतरी करायला लागले. म्हणजे मी तर असं सांगतो शरद महाराज, उदाहरण आपल्याकडं एकाला आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळला म्हणून त्याला सुवर्ण पदक भेटलं, भारताचं प्रतिनिधित्व केलं. आणि शासनाचा एक कोटा असतो की ज्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना प्रशासनामध्ये ते सामावून घेतात. कुस्तीसारख्या क्षेत्रामध्ये जिथं शारीरिक क्षमता, संयम, जिद्द, ताकद, सामर्थ्य प्रचंड लागतं, अशा क्षेत्रामध्ये त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं. महाराष्ट्र शासनानं तहसीलदारची पोस्ट दिली, कोकणामध्ये त्यांची पोस्टिंग झाली. एका सातबाराचं प्रकरण होतं आणि अँटी करप्शन लागलं, फक्त लाख रुपयाच्या लाचेसाठी घरी बसावं लागलं. मला तुम्हाला काय सांगायचं माहिती आहे का? एकीकडं देश तुमच्यावर अभिमान बाळगतोय की तुम्ही देशाचं नाव मोठं केलं, देशामध्ये तुमचा सन्मान होतोय, शासकीय पातळीवर लोकांच्या हृदयामध्ये, तरुणांच्या अंतःकरणामध्ये तुमच्याबद्दल प्रचंड अभिमान आहे. आणि दुसऱ्याच वेळेला जर तुमच्या हातात प्रशासन आलं तर त्या प्रशासनाच्या पदावर बसल्यावर मात्र तुम्ही तुमची सही करणं ही तुमची कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, तुमचा कायदेशीर त्या गोष्टीचं पालन करणं बंधनकारक आहे. तरी सुद्धा जर तुम्ही कुणाला अडवत असाल, कुणाला नडवत असाल आणि इथल्या सर्वसामान्य जनतेला त्रास देत असाल तर मनाला प्रामाणिकपणे विचार करून बघायचा की आपण ज्या पदावर बसलो, आपण ज्या पदाचा मोबदला घेतो त्या पदावर बसून आपण इमाने इतबारे या देशाचं, या प्रशासनाचं काम करत असताना प्रामाणिकपणे करतोय का? हा जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचाराल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की आपल्यासोबत जगानं वाईट वागू नये असं ज्या वेळेला आपल्या मनाला वाटतंय त्यावेळेला आपण सुद्धा जगासोबत वाईट वागू नये एवढं जरी तत्व तुमच्या जीवनात आलं ती खऱ्या अर्थाने नीती आहे. लक्षात येते का बघा? नीती म्हणजे सुरुवात इथून होती की जिथून माझ्यासोबत जगाला वाईट वागू नये असं वाटतंय तिथं आपण जगासोबत वाईट वागायचं नाही. जगातले जेवढे तत्वज्ञानी होऊन गेले, आम्हाला राज्यशास्त्र MA करत असताना वाटायचं सॉक्रेटिसचा कालखंड काय, प्लेटोचा कालखंड काय, अरिस्टॉटलचा कालखंड काय, तुकारामाचा कालखंड काय, ज्ञानेश्वराचा कालखंड काय. आजच्या 21व्या शतकात त्याची गरज काय, त्या गोष्टीची गरज काय? तर लक्षात आलं की इसवी सन पूर्व माणसं ज्या दुर्गुणानं किंवा ज्या सद्गुणानं नावारूपाला येत होते, दुर्गुणानं नावं जात होते, तेच माणसं आज सुद्धा सद्गुणी झाले तर जगामध्ये नावारूपाला येतात, जग जिंकतात. आणि त्यांच्याच अंगात दुर्गुण झालं तर ते जगामध्ये बदनाम होत असतात. म्हणजे माणूस तोच असतो, हाडामासाचा रक्तागोळाचा देह तोच असतो, ज्या देहातून फक्त श्वास बंद झाला की त्याला मृत घोषित करतात आणि चालू असला की त्याला जिवंत म्हणतात. मग जिवंत देहामध्ये तुमच्या आमच्या मनामध्ये जर नैतिकता, नीतिमत्ता, तत्व, विचार, अधिष्ठान नसेल तर तुम्ही आम्ही ज्या कुटुंबातून आलो, तुम्ही आम्ही ज्या देशामध्ये भगतसिंग राजगुरू ज्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी फाशीला गेले तिथं विचार करायचा की अरे ह्या देशाचा इतिहास, या देशाचं समाजकारण, या देशाचं प्रशासन आपल्याला आज सुद्धा लक्षात आलंय का? मी तर असं म्हणतो सर, आज आपल्याकडे जे विद्यार्थी येतात हे काय येतात माहिती आहे का? हे सगळ्यात मोठं जर ह्याचं दुर्दैव कुठलं असेल तर ते शिक्षण व्यवस्थेचं दुर्दैव आहे. त्याच वेळेला जर ह्या पोरांना सांगितलं असतं की तुम्हाला जो 8वी ते 12वी अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम तुम्हाला पुढे स्पर्धा परीक्षेला येणार आहे. जे स्कॉलरशिपचे पुस्तकं घेऊन बसतात, जे नवोदयचे पुस्तकं घेऊन बसतात, तीच गणित बुद्धिमत्ता पुढे आहे.
म्हणजे मी असं म्हणेन की शिक्षण व्यवस्थेतून जर समजा दर्जा जर तुम्हाला भेटला तर तुम्हाला तुमच्या जीवनाचे बऱ्याच समस्या सोडवायला त्रास पडणार नाही. आज जी तुम्हाला नव्यानं तयारी करावी लागती, आज जी तुम्हाला तुमचा वेळ द्यावा लागतो. आज बरेच विद्यार्थी आम्ही जेव्हा इकडे आलो ना, घड्याळाकडे बघत होते. कदाचित असं असू शकतंय काही जणांच्या ह्याच्यानंतर तास असू शकतंय, असं असू शकतंय काही जणांना ठरवलेलं आहे की मला 10 तास अभ्यास करायचा आहे, 8 तास अभ्यास करायचा आहे. म्हणजे तुमचा वेळ जेवढा मोलाचा आहे ना, तेवढाच या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा सुद्धा वेळ मोलाचा आहे. विचार करा, लातूर सारख्या दुष्काळी भागामध्ये, लातूर सारख्या मराठवाड्यातल्या एका साध्या शहरामध्ये जिथं शेतकऱ्याला काम केल्याशिवाय त्याच्या लेकराला शिकवणं अवघड होतं, त्या लातूरमध्ये कारखाने चालवून त्या शेतकऱ्याचे RCCचे घर, घराच्या पुढे गाड्या, पोरांना गाड्या सुद्धा आल्या नाहीत. एवढी सगळी अर्थक्रांती जिथून परिवर्तन झालं ते परिवर्तन करणारे सहकार महर्षी दिलीपराव देशमुख होते आणि त्यांचा हा अमृत महोत्सव. म्हणजे आपण पक्षाच्या विचाराच्या पलीकडे जाऊन माणसाच्या कार्याचं जोपर्यंत मूल्यमापन करणार नाही तोपर्यंत मी म्हणतो की माणूस कळणार नाही. गांधी का मोठे शरदराव? गांधींनी इंग्लंडमध्ये जाऊन तिथल्या राणीच्या, राजाच्या, पंतप्रधानाच्या समोर जाऊन उभारून विरोध करण्याची ताकद दाखवली होती. म्हणजे तुम्ही बघा, इतिहासाचे तुम्ही अभ्यासक असाल, म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करताय म्हणजे तुम्हाला इतिहास माहितीच आहे. 1909चा जो कायदा आला होता ज्याच्यामध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिले होते, बरोबर आहे का? 1935चा जो कायदा आला त्याच्यानंतर जे 36ला आपल्याकडनं आज ज्याला म्यानमार म्हणतो तो बर्मादेश तिथून बाहेर काढला गेला. हे सगळे जे जाळं टाकत होते, ब्रिटिश टाकत होते, तेव्हा त्यांची नीत पत्ता भारत एकसंघ राहावा नव्हती. लक्षात घ्या, म्हणजे प्रशासनामध्ये आपण जाताना एक लक्षात आलं पाहिजे की आपल्या ज्या प्रशासनामध्ये काम करायचंय, ज्या देशामध्ये वावरायला, त्या देशाची तुकडे लिंबाच्या फोडीसारखे ज्यांनी कुणी केले त्यांनी एक कपट नीती मनामध्ये ठेवली होती. आणि त्या गांधींना देश स्वातंत्र्य झाल्यानंतर दिल्लीच्या लाल किल्ल्यावर उभारून तिरंगा ध्वज फडकवण्यात इंटरेस्ट नव्हता किंवा संसदेमध्ये येऊन देशाला उद्देशून भाषण करण्यामध्ये त्यांचा कुठंच रस नव्हता. पश्चिम बंगालमध्ये नौखाली सारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी दंगल थांबवण्याचं काम करत होते. मग त्यांना जर मारणारा नथुराम गोडसे इथं तयार होत असेल तर आपल्याला विचार करावा लागेल की देशाचं स्वातंत्र्याचं, अखंडत्वाचं ब्रिटिश सारख्या मोठ्या ज्यांनी 7 खंडामध्ये राज्य केलेलं होतं त्यांना विरोध करून कायद्याच्या कायदा ठिकाणी आणि प्रशासनाचा प्रशासन ठिकाणी आणणं साधी गोष्ट नाही. फक्त तुम्हाला मला एवढं सांगायचंय की या देशामध्ये भारतासोबत पाकिस्तान नावाचा देश आला. आज पाकिस्तानची अवस्था काय आहे, भारताची अवस्था काय आहे, त्याला कारण दोनच गोष्टी सर. एक, भारताची राज्यघटना आणि दोन, भारताचं प्रशासन, की ज्या प्रशासनामध्ये तुम्हाला जाऊन नोकरी करायची आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये बसलेल्या विद्यापीठातल्या विचारवंतांना असं वाटत होतं की ब्रिटिश होते म्हणून भारत टिकला, ब्रिटिश गेले की भारत पार दुभंगणार आहे, प्रत्येक जण बाहेर पडणार आहे, तुकडे तुकडे होऊन जाणार आहे. ही फक्त पाकिस्तान झाकी, अभी सगळा पिक्चर बाकी आहे असं वाटायचं त्यांना. पण तसं काही झालं नाही. त्याचं कारण काय होतं? त्याचं कारण हे होतं, सरदार वल्लभभाई पटेल यांनी इथली जी प्रशासन व्यवस्था होती ती प्रशासन व्यवस्था ब्रिटिश गेल्यानंतर सुद्धा इथं ठेवली. कारण त्या प्रशासनामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रचंड ताण होता की इतके दिवस आम्ही ब्रिटिशांची चाकरी केली, त्यांच्या हातामध्ये भारत ठेवला, पण आता त्यांनी गेल्यानंतर पुन्हा काय? पटेलांनी बोलवून घेऊन सगळ्यांना सांगितलं, त्यांची जेवढ्या इमानी इतबारे तुम्ही सेवा केला त्याच्या दुप्पट सेवा तुम्ही तुमच्या भारत मातेची करा. तुमचे पद, तुमचं प्रशासन तिथंच राहणार आहे. म्हणजे हा देश जो टिकलेला आहे, हा देश प्रशासकीय अधिकाऱ्यावर टिकलेला आहे आणि नेत्यांवरती टिकलेला आहे. फक्त नेत्यांना विजन पाहिजे, प्रशासकीय अधिकाऱ्यांना जबाबदारी पाहिजे. आणि हे दोन्ही गोष्टी कधी येतात तर तुमच्याकडे नैतिकता असेल, नीतिमत्ता असेल, नीतिशास्त्र असेल तेव्हा येतात. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, मित्रानं मित्रासोबत वागताना सुद्धा जर स्वार्थी वागलं तर मित्राला आवडत नाही, तुझ्या वागण्यामध्ये नीती नाही असं म्हणतो. मग कुठलेही पत्र, कुठलेही आमंत्रण, कुठलंही नियोजन, कुठलंही मॅनेजमेंट नाही, लाखो लोक एका रांगेत चालत पंढरपूरला जातात. मग विचार करा, त्या वारकऱ्याच्या मनामध्ये किती नीतिमत्ता असेल की आपल्याला पांडुरंग भेटणार आहे. तेवढी श्रद्धा ज्या दिवशी वारकरी पांडुरंगावर टाकतो तेव्हा वारीमध्ये ऊन, पाऊस, वारा, थंडी, अंधार कशाचाच विचार करत नाही, फक्त पांडुरंगाचं नामस्मरण करतं. तसंच तुम्ही विद्यार्थी ज्या दिवशी तुमच्या अभ्यासाचा ध्यास घ्याल, तेवढी श्रद्धा टाकाल आणि तेवढ्याच ध्येयासाठी पेटून उठाल, त्या दिवशी तुम्हाला नोकरीच्या स्वप्नापासून आणि तुमच्या ध्येयापासून कुणीही अडवू शकणार नाही. शेवटी माणसं मोठे कसे होतात बघा, माणसं मोठे त्यांच्याकडे गाडी, त्यांच्या बायकोच्या अंगावर साडी आणि घरावर माडी किती मोठी आहे त्याच्यावर माणसं मोठे नसतात. तर मोठ्या माणसापाशी गेल्यावर छोट्याला छोटं वाटत नाही. हे ज्या दिवशी होतं त्या दिवशी माणसं मोठे होतात. आणि दिलीपरावजी देशमुख साहेब नेमकं त्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे. म्हणून भाऊ मुख्यमंत्री असताना सुद्धा फक्त भाऊ उद्घाटनापुरते येत होते, बाकी सगळं मॅनेजमेंट ह्यांनी बघत होते, कारण तेवढा त्यांनी विश्वास कमवला होता. कोणत्या क्षेत्रात? राजकारण, जे क्षेत्र सकाळी कुठे आहेत, दुपारी कुठे आहेत, रात्री कुठं दिसतील आणि सकाळी उठल्यावर कुठं भेटतील हे शाश्वती जिथं नाही त्या क्षेत्रामध्ये एवढं दर्जानं, संयमानं, बिना प्रसिद्धीचं काम करणं साधी गोष्ट नाही. त्याला खूप मोठा संयम लागतो.
आपण साधी एक गाडी घेतली, त्या गाडीचं मेंटेनन्स करायचं म्हणलं तर विचार पडतो. लातूर जिल्हा मध्यवर्ती सारख्या बँका चांगल्या चालवणं, नफ्यात चालवणं, कुठल्याही शेतकऱ्याची एकाही कारखान्यामध्ये 13-13 कारखाने आहेत त्यांचे, तुम्हाला फक्त 4 माहिती असतील आपल्या जिल्ह्यातले, रेडा, मांजरा, उदगीरचा, दिवणीचा. कुठल्याही एकाही शेतकऱ्याची त्यांनी थकबाकी ठेवली नाही. मला फक्त एवढं सांगायचं तुम्हाला विद्यार्थ्यांनो, जीवनामध्ये कष्ट करा, कष्टाचंच टिकणार आहे, गुणवत्ताच वाढणार आहे. आज एकलव्याचं तुम्ही आम्ही नाव का घेतो? कारण एकलव्यानं अंगठा दिलाय म्हणून ते घेत नाही, तर एकलव्याचा अंगठा का घेतला? अर्जुनाचा नंबर 1 राहावा म्हणून घेतला, म्हणून तुम्ही आम्ही एकलव्याचं नाव घेतो. कारण गुणवत्ता ही कुणाची मक्तेदारी नाही, गुणवत्ता ज्यांनी कष्ट करतील त्यांची आहे. म्हणून की काय तुमचे मायबाप मेले, तुम्ही परदेशी आहात म्हणून ज्या व्यवस्थेनं ज्यांना नाकारलं, साधं भिक्षा सुद्धा मागू दिली नाही, माणूस म्हणून जगू दिलं नाही, त्याच ज्ञानदेवाचे मंदिर आणि त्याच ज्ञानदेवाच्या पालख्या आज त्याच महाराष्ट्रात निघतात. परंतु त्यांना त्रास देणाऱ्यांना विलन म्हणून कायमचा अश्वत्थाम्यासारखी जखम कपाळावर घेऊन वावरावं लागतं. म्हणजे आपण ठरवावं की आपल्याला ज्या क्षेत्रात कर्तृत्व करायचंय, ज्या क्षेत्रात आपल्याला जमतंय त्या क्षेत्रात त्रास होणार आहे का? निश्चितच होणार आहे. पण त्या त्रासाच्या नंतर जे फळ भेटणार आहे त्या फळाच्या आनंदासाठी तुम्ही बघा. तुम्हाला पाठवलेल्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर जर तुम्हाला आनंद बघायचा असेल, तुम्हाला शिकवणाऱ्या सरच्या जर चेहऱ्यावर तुम्हाला आनंद बघायचा असेल, तर तुमचं यश, तुमचं फळ, तुमचं स्वप्न ते साकार करण्यासाठी तीन गोष्टीची बाधा तुम्ही कधीच लागू देऊ नका. पहिला, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. दुसरी गोष्ट, अंगात आळस कधीच येऊ देऊ नका. कारण झालंय काय सर, आता मोबाईलला सगळ्याच्याच हातात मुठीत जग आलं आणि ते रील बघितलं का त्यांना काय वाटायला, मी आफ्रिकेतले इथं बसून बघू शकतो, अमेरिकेतले इथं बसून बघू शकतो, अरबस्तानमध्ये काय चाललंय बघू शकतो. पण त्या रील मध्ये तुम्ही आळशी बनत चालला, तिथं क्रिएटिव्हिटी काहीच नाही. कारण तुमची ऊर्जा, तुमचा वेळ प्रचंड महत्वाचा आहे. आणि तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेन की ज्या माणसाच्या जीवनामध्ये अज्ञान असतं त्याचं जीवन अंधकारामध्ये असतं. म्हणजे तुम्ही अहंकार, आळस आणि अज्ञान या तीन गोष्टीची बाधा लागू देऊ नका. कारण आपण त्या भारताचे आहोत ज्या भारतामध्ये तक्षशिला आणि नालंदा सारखी विद्यापीठ होते. सर, तक्षशिलामध्ये यायचं असेल तर 6-6 महिन्याचा प्रवास करून विद्यार्थी जीव धोक्यात घालून चीनमधून, जपानमधून, इजिप्तमधून, ग्रीकमधून, इटलीमधून, तुर्कस्तानमधून इथून विद्यार्थी येत होते. का तर आम्हाला तक्षशिलेमध्ये शिकायचं. आणि त्या तक्षशिलेमध्ये शिकवणारा एकच शिक्षक होता सर, कौटिल्य, ज्याला चाणक्य वगैरे म्हणतात ना, त्यांनी धनानंदाचं राज्य उलटवून टाकलं होतं.
एक टीचर काय करू शकतो, एक शिक्षक काय करू शकतो, तर प्रचंड मोठं परिवर्तन करू शकतो. ते परिवर्तन करण्याचं सामर्थ्य शिक्षणामध्ये आहे. म्हणून शिक्षण महत्वाचं आहे. babasaheb उभं म्हणाले नव्हते, शिका. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पण ते दूध पचवायला सुद्धा तुम्हाला ऍसिडिटी किंवा गॅस झाला नाही पाहिजे. तुमची पचन संस्था चांगली पाहिजे. स्पर्धा परीक्षेत आलात म्हणजे तुम्ही जिगरबाज आहात. फक्त इथं टीका आणि स्वप्न साकार करा, नीतीनं करा, कष्टानं करा, प्रामाणिकपणे करा, गुणवत्तेनं करा. शेवटी एकच तुम्हाला सांगतो, नीतिशास्त्रावरच बोलायचंय. आणि आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी deshmukh यांच्या अमृत महोत्सवानिमित्त बोलतो, म्हणून तुम्हाला एक संदर्भ सांगणं गरजेचं आहे. सर, एकदा काय झालं होतं, एका सर्जनकडं एक पेशंट आला होता. पेशंट आल्यानंतर काउंटरवर गेलं की तो असं म्हणाला की मला डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. मग डोळ्याचा सर्जनकडे त्याला पाठवलं गेलं. डोळ्याचा सर्जननं त्याचे डोळे तपासले आणि सांगितलं की तुम्हाला ऍडमिट व्हावं लागेल, शस्त्रक्रिया करावी लागेल. पेशंट म्हणाला चालतंय, शस्त्रक्रिया करा. पेशंटनी प्रोसिजर केलं, पेशंट ऍडमिट झाले. ऍडमिट झाल्यावर त्या पेशंटला बघायला लोक येऊ लागले. लोक येऊ लागल्यावर डॉक्टरला नवल वाटलं. तो सर्जन विचार करू लागला, कोण आहे हा आलेला माणूस, त्याला भेटायला एवढे लोक येत आहेत. त्यांनी ठरलेल्या वेळेला त्यांना भूल दिली, शस्त्रक्रिया केली, शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रिया केल्यानंतर 4 दिवस डोळ्यावर पट्टी ठेवावी लागते आणि दवाखान्यामध्ये अंडर ट्रीटमेंट राहावं लागतं. त्यांना तिथं ठेवलं तरी सुद्धा लोक येत होते. लोकांची गर्दी बघून मग मात्र सर्जनच्या मनामध्ये प्रश्न पडला की हे कोण आहे हे जाणून घ्यावं लागेल. त्यावेळेला त्यांनी विचारलं की कोण आहे ते, तर त्यांच्या नातेवाईकांना सांगितलं हे चित्रकार होते, खूप चांगलं चित्र काढत होते. जे गणपती बसतात त्या गणपतीचे डोळे हे रंगवत होते, म्हणजे दिसणारे डोळे बोलके असावं आणि ती मूर्ती सजीव दिसावी एवढी ह्यांच्या बोटामध्ये कला आहे, एवढं ह्यांच्याकडे सौंदर्य आहे आणि एवढा मोठा हा चित्रकार आहे, म्हणून त्या चित्रकाराला भेटायला एवढे लोक येत आहेत. 4 दिवस संपले, त्यांच्या डोळ्यावरची पट्टी काढली. आता डिस्चार्जची वेळ आली. डिस्चार्ज करत असताना त्यांनी सगळी प्रोसिजर करून घेतली आणि प्रोसिजर करून घेऊन त्यांनी जेव्हा बाहेर निघाले तेव्हा यांच्याकडे बिल आलं. बिल बघितलं, बिलावर नील असं लिहिलं होतं. नील बघून हे काउंटरला गेले आणि म्हणले, मी तर तुमच्याकडे 4-8 दिवस ऍडमिट होतो, माझ्यावर शस्त्रक्रिया करणारा सर्जन तर प्रचंड मोठा प्रसिद्ध असलेला आणि बिल कसं का नील आलंय? ते म्हणाले तुम्ही सर्जनला जाऊन भेटा. सर्जनकडे गेल्यावर सर्जन म्हणले या. मग आल्यानंतर त्यांना सांगितलं बसा, नाही बसत नाही, फक्त मला एवढं सांगा की मी तुम्हाला काही विनंती केली नव्हती, पण तुम्ही जे बिल दिलं त्या बिलवर नील दिलं, ते असं का? त्यावेळेला त्या डॉक्टरनं दिलेलं उत्तर नीतिशास्त्रामध्ये, प्रशासनामध्ये सपखल बसणारा आहे. डॉक्टर एवढं मार्मिक बोलले, डॉक्टरने एवढं सांगितलं की तुमच्या डोळ्यामध्ये त्रास होता, तुम्हाला दिसायला अडचण होती, म्हणून तुम्ही माझ्याकडे आलात, म्हणजे डोळ्याच्या डॉक्टरकडे आलात. तुम्हाला मूर्तीतल्या डोळ्यातलं सौंदर्य दिसत होतं, म्हणजे तुम्ही डोळे जपणारे होता, म्हणून मला तुमची दृष्टी जपायची होती. तुमची दृष्टी जपायला माझे डोळे चांगले होते, म्हणून एका डोळ्यातलं सौंदर्य जपण्यासाठी दुसऱ्या डोळ्याने मी शस्त्रक्रिया केली. म्हणून डोळ्याचा काम करणाऱ्या सौंदर्यकार चित्रकाराकडून डोळ्याचं ऑपरेशन करणाऱ्या एका डॉक्टरनं पैसे घ्यायचे नसतात. एवढी माझी नैतिकता व्यवसायातली मला कळतं. This is the ethics of professional असतो, म्हणजे ही प्रशासनातली नैतिकता असती. इथिक्स ऑफ प्रोफेशन ज्याला म्हणतात, इथिक्स ऑफ लॉ ज्याला म्हणतो किंवा नीतिशास्त्र ज्याला म्हणतो, ते म्हणजे हे असतं की आपणही कुणाचं तरी देणं आहोत, समाजाचं, देशाचं, प्रशासनाचं, तेवढं आपल्याला करता आलं पाहिजे. एवढंच बोलतो. परत एकदा अमृत महोत्सवी जो कार्यक्रम आहे त्या साहेबांना असंच दीर्घ आयुष्य लाभावं, शतक महोत्सवी कार्यक्रम घ्यावा वारकरी मंडळाकडनं आणि त्यावेळेला तुमच्यातले अधिकारी म्हणून यावेत, एवढीच एक तुम्हाला शुभेच्छा देतो. बोलवल्याबद्दल परत एकदा वारकरी मंडळाचे आभार. सरांनी कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सरांचे आभार आणि तुम्ही सर्वांनी ऐकून घेतला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. रामकृष्ण हरी.